तुम्हाला वाटतंय की माणसांनी बनवलेलं आहे मंदिर? हा मंदिर मित्रांनो राक्षसांनी बनवलेला मंदिर आहे असं म्हणलं जातं मित्रांनो. आणि ते जे तुम्हाला लिंबाचं झाड दिसतं का, ते म्हणजे कडू तुरट लागत नाही, असं गोड लागतं, असं गोड तुरट लागतं मित्र. हो, पेट्रोल पण नाही आहे, विषय होईल, त्यामुळे लवकरात लवकर निघूया. अंधारात जर का बंद पडले ना मधी, कोण मदत करायला येणार नाही मित्र. हो, लवकर जावं लागेल आपल्याला. नमस्कार मित्रांनो, कसा तुम्ही? आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आता कुठे माहिती का, तुम्ही म्हणत असाल डायरेक्ट आगडगावला जायचं नाही तर का म्हणून थांबलंय मित्रांनो. आपण जरा कुठे माहिती का, पहाड आहे मित्रांनो, समोरचं डोंगर दिसतंय, हे पूर्ण पहाड आहे, पहाड. आणि मित्रांनो आपण आता सध्या बघू शकता, तुम्ही अंदाजा करू शकता आपण सध्या कुठे आणि म्हणजे बिबटे आहेत, बघू शकता 3 बिबटे आहेत तिथं, 3, एक काळा बिबट्या आहे, 2 चॉकलेटी बिबटे आहेत. काही विषय नाही मित्रांनो, आता आपल्याला सरळ जायचं आणि आपले धन्नू इथं बघू शकता. आणि हे कोणता पक्षी बे, अबे कोणता पक्षी बगळा आहे बे ते. आणि मित्रांनो पहाड आहे इथं, आणि तिथं मित्रांनो तुम्हाला दिसत असन हे डोंगर ते दिसतंय ना, तिथं मित्रांनो बैल आहे, बैल म्हणजे बैल म्हणतो, म्हशा आहेत, म्हशा हे तुम्हाला दिसू राहिले, पण कॅमेऱ्यात जे मी जे डोळ्याने दिसू राहिले ते तुम्ही बघू शकत नाही असं तुम्ही म्हणू शकता. आणि मित्रांनो आता आपण आगडगावला जाणार आहे मित्रांनो. आता 6:30 वाजू राहिलेत, 6:30 म्हणतोय, 5:30 वाजू राहिलेत. आणि मित्रांनो लवकर जावं लागेल आपल्याला, चला मग जाऊया. तांदळाची शेती मित्रांनो बघू शकता, तांदळाची शेती मी आतापर्यंत नव्हती पाहिली, पण ते हा कांद्याची शेती बे, <laughs> जे ज्वारीची शेती तर नाही, गहूची शेती आहे आणि कांद्याची शेती. मी आतापर्यंत खरं सांगतो मित्रांनो, मी आतापर्यंत गव्हाची शेती म्हणजे तांदूळाची शेती मी आतापर्यंत पाहिली नसल, पण पाहिलेली लेव्या रेल्वेमधून जाताना पाहिलेली. बघा इथपर्यंत पाणी, बाबा तुम्हाला दिसतंय का मित्रांनो, इथपर्यंत पाणी, बापरे लय वेळेस वाढलंय यावेळेस, पाऊस नाही काही नाही, हिवाळा चालू आणि एवढं सारं पाणी काय करताय बे इकडं, एवढं सारे पाणी. समोरून ट्रक येऊ राहिले जरा, म्हणजे काच खाली करूया, कारण की धूळ बाई धूळ, नुसता धूळ, नुसता धूळ, इकडं तिकडं धूळ धूळ. त्यामुळे हेल्मेट एकदम आपल्याला एकदम म्हणजे पैसा वसूल झाला आपल्याला इथं, म्हणजे धूळ काय आपल्या तोंडात घालायचं का आपण, इथं एकदम पैसा वसूल झाला आपलं हेल्मेटचं, काही विषय नाही. अरे बाबा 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 मित्रांनो अजून घाट आलेला नाहीये. आणि मित्रांनो थोडंसं पुढं गेल्यावर हे खराब रस्ता संपन आणि चांगला रस्ता चालू होईल. कापूरवाडी आहे मित्रांनो हे, आणि कापूरवाडीच्या पुढं आगडगाव, मग रतडगाव, मग अजून एक गाव कोणतं तरी आहे राव, आगडगाव, रतडगाव आणि मतडगाव नाही, आगडगाव रतडगाव, आगडगाव आगडगाव रतडगाव आणि अजून कोणतं तरी गाव आहे राव. आबो आबो काळ भैरवनाथाच्या दर्शनाला गेलते मित्र हो सगळेजण. हे बेकार शहर आहे सगळे मित्रांनो, देवाच्या दर्शनालाच गेलते एवढे जे रस्ते दिसतात, कारण की इकडे तर एवढे लोक जात बीत येत नाही एवढे. ना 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 ना. मित्रांनो, जरा आपला अंधार होऊ राहिलाय, दर्शन आपल्या रात्रीच होईल, काही विषय नाही. आता इथं काय बिल्डिंग होऊ राहिलं बाय यो बाबो, काय बिल्डिंग होतं हे, काय खतरनाक आहे. पडला असतो मी ते बिल्डिंग दाखवायच्या ना आधी, मी खतरनाक पडलो असतो. पण काय भारी घर बांधू राहिलेत राव, ते पण कापूरवाडीमध्ये, आणि ते पण एवढं भयान घर बांधू राहिलेत बाबो. डोंगर धुक्याने वेढून गेलेत, बघू शकता तुम्ही. मी चढलो होतो पण काय आपण जरा रिक्स नाही घेऊ शकत, घाट आहे ह्यो, जरा विषय बेकार असतो. समोर बघा मित्रांनो, समोर बघा काय नजारा आहे मित्रांनो समोर. मित्रांनो, इथं मोठी मूर्ती होती हनुमानजीची आणि आता छोटी मूर्ती लावली, काय माहिती काऊन लावली. बघा मित्रांनो, दिसतंय का तुम्हाला पूर्ण डोंगर आहे, धुक्याने येडून गेले बाबो, बेकार विषय सगळं, धुक्याने वेढून. चाटपरी बाबो, चाटपरी कोण लावली तर लोकसंख्याच नाही इकडे, कोण एवढं येत जात नाही. मित्र, आपलं पेट्रोल संपलंय मित्रांनो. कांडी बघू शकता, कांडी नाही यायचे मित्रांनो. पेट्रोल आपल्याला टाकायचं होतं, मला वाटलं मित्रांनो येईन आपण, पण काय पेट्रोल संपलेलं आहे. पण आता मला तर नाही वाटत जाऊ शकते, गेल्यावर भारीच होईन, पण बघूया जे होईन ते. पेट्रोल तर संपलंय बरं का. आता आपल्याला जायचं पण आहे 20 किलोमीटर लांब इथून. फक्त आपण जर का पोहोचलो ना तिथपर्यंत नगर सिटीमध्ये, तर आपण पेट्रोल टाकू घेऊया नाही का. मित्र, फायनली आपण दर्शन बिर्शन घेतलेलं आहे. आता बघू शकता आपलं इथं असं बसलोय आपण. हे नवीन केलेलं आहे मित्रांनो, पूर्ण हे दिसतंय की पूर्ण नवीन केलेलं आहे. आणि मित्रांनो, जे मंदिर आपलं दर्शन तर झालेलं आहे, आपण काही व्हिडिओ शूट नाही करू शकत आहात. तर मित्रांनो, बाहेरूनच बघू शकता काय भारी मंदिर आहे मित्रांनो. तुम्हाला वाटतंय की हे माणसांनी बनवलेलं आहे मंदिर? हा मंदिर मित्रांनो राक्षसांनी बनवलेला मंदिर आहे असं म्हणलं जातं मित्रांनो. आणि ते जे तुम्हाला लिंबाचं झाड दिसतं का, ते म्हणजे कडू तुरट लागत नाही, असं गोड लागतं, असं गोड तुरट लागतं, असंच काहीतरी. आणि लय म्हणजे लय भारी वाटतं मित्रांनो इथं, म्हणजे लय वेळचं बसलो मी इथं, लय भारी वाटतं मित्र. आता निघूया, आता लय वेळचं झालं मित्रांनो, अंधार पण लय झालंय, तर निघूया इथून. वरती पण मंदिर आहेत मित्रांनो.
आता इथं दर्शन घेऊया. अगं इथं मंदिर आहे, इथं लाईट पण गेली आली परत. इथं मग दर्शन घेऊया. आपली गाडी मित्रांनो इकडे खाली लावलेली, त्या साईडला लावलेली खाली. तर दर्शन घेऊन आपण डायरेक्ट जाऊया इथून. मित्र आपण इथं मंदिर आहे, इथं पण दर्शन घेतलेलं आहे मित्रांनो. आता शनी देवाचं मंदिर आहे पार कोपऱ्याला. आणि ह्या साईडला पूर्ण या मंदिर आहे का या साईडचं मित्रांनो तलाव आहे, लय मोठं तलाव आहे. रात्री झाली म्हणून आपण काही इथं म्हणजे थांबू नाही शकत. हे दिसतंय का हे पूर्ण रोड, हे पूर्ण रोड मित्रांनो कुठं जातो काय माहिती, पण इथून जे पुढचं आहे ना मित्रांनो इकडं तिकडं तलाव आहे लय मोठा. आता आपण गेलो असतो पण आता अंधार झाले. आता आपण पुढच्या रविवारी येऊ मित्रांनो, ते तेव्हा जाऊया. आता आपण पहिले तर आपण इथून निघूया, कारण की अंधार झालाय अजून मित्र हो, पेट्रोल पण नाही हे विषय होईल, त्यामुळे लवकरात लवकर निघूया. अंधारात जर का बंद पडले ना मधी कोण मदत करायला येणार नाही मित्र हो, लवकर जावं लागेल आपल्याला. खाली लावलेली आपली गाडी, आता जाऊया तिथं. आता लाईट पण नाही एवढे इथं, त्यामुळे टॉर्च चालू केलाय. आता निघूया मित्रांनो. इथं बघू शकता समोर समोर डोंगर आहे, समोरचा व्ह्यू इकडे बघू शकता किती भारी. लेवायचं बसलो होतो मित्रांनो, हो तिथं बसलो होतो मी, लेवायचं बसलो होतो. आणि इथं ते बघू शकता इथं मंदिर आहे, तर तिथं आपण दर्शन घेऊन आपण मंदिरात देवाचे पण दर्शन घेतलेले आहेत. आता आपण गाडी इकडे लावलेली इकडे अशी, तर निघूया लवकरात लवकर. फायनली मित्रांनो आपण घरी पोहोचलेलो आहे. पार 8:30 वाजून आले मित्रांनो आपण घरी पोहोचलो, कारण की मध्ये आपलं पेट्रोल खतम झालं तर आणि आपण व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण की भाई मला काही सुचलंच नाही भाई त्यावेळेस. बरं झालं एक माणूस आला होता तो, त्याने आपल्याला टोचन दिलं. पार म्हणजे कुठं संपलं माहिती आहे का आपलं पेट्रोल, पहाड आहे का तिथंच आसपास संपलं मित्रांनो. आणि बरं झालं आपल्याला म्हणजे ते माणूस बरं झालं देवासारखा आला ना आपल्याला, म्हणजे त्याने टोचन दिलं, मागून टोचन दिलं. आणि पेट्रोल पंप म्हणजे कोपऱ्यालाच होती नाही का, हायवे रोड औरंगाबाद हायवेच्या कोपऱ्यालाच होती. बरं झालं तो माणूस होता मित्रांनो. आणि व्हिडिओ काढायचा आपल्याला काही सुचलत नाही मित्रांनो त्यावेळेस, लय बेकार विषय झाला होता. बरं झालं फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे, बघू शकतो इथं. आणि आता आपण काय आहे, आता काय नाही मित्रांनो, झोपणार आहे. अजून आपल्याला गेमिंगची व्हिडिओ पण बनवायला जायचं आहे मित्रांनो, म्हणजे इथंच इकडे जाणार आहे, इकडेच बनवतो मी गेमिंगचे व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर एक नक्कीच लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.